हाय, चंद्रभागा किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला अळूच्या_वड्या कशा करायच्या ते दाखवत आहे. यासाठी मी ही काळ्या देठाची अशी अळूची पानं घेतलेली आहेत. बघा, बघू शकता पानं पण कशी फ्रेश टवटवीत आहेत. हे 10-15 पानं आहेत. त्यासाठी आपण आधी लागणारे वाटण काय काय लागते ते पाहूया. इथं मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 2-3 आल्याचे तुकडे टाकत आहेत. 5 मिरच्या मी ह्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ओलं खोबरं एक 4-5 तुकडे असे घेतलेले आहेत मी. त्यानंतर 10-15 अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर मी घेतलेली आहे. हे आधी आपण वाटण करून घेऊया. चला आता आपलं वाटण पण तयार झालेलं आहे. आता मी इथं लागणारं सगळं साहित्य जवळ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे असं सगळं वाटण मी करून घेतलेलं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मी घरी डाळ दळून आणलेली आहे. डाळ अशी भाजून अशी जाडसर थोडीशी अशी भाजून आणलेली आहे मी डाळ. त्यासाठी मी हे तांदळाचं पीठ मिक्स करायला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तीळ पण त्यात टाकायचे आहेत. हे जिरे पावडर आहे थोडीशी. हे घरगुती आमचं लाल तिखट थोडंसं घेतले. हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. हे गूळ आहे आणि हा आपला चिंचेचा कोळ आहे. हे आपण काय करायचं, हे गुळात चिंचेच्या पाण्यात हे मिसळायचं आणि हे असं ढवळून घ्यायचं. हे गूळ आपण जरासं विरघळायला ठेवूया. थोडीशी कलर येण्यासाठी थोडंसं आपण हळद एक छोटासा चमचा टाकायचा आहे. ही पानं मी धुवून स्वच्छ अशी घेतलेली आहेत, बघू शकता. त्याच्यावरचं हे असे साल अशी काढलेली आहे आणि हे आता आपण लाटण्यानं लाटून घेऊया, एकसारखं प्लेन करून घेऊया. त्यासाठी अजून मी थोडासा माझ्या कुंडीत पुदिना लावलेला होता. मी पुदिन्याची पानं पण अशी चिरून थोडीशी टाकणार आहे आणि ही तर कसुरी मेथी आहे ती पण थोडीशी मी टाकणार आहे. मग अशी सांगायला विसरले, असेल तर टाकायचं, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता मी हे सगळं एकत्र साहित्य केलेलं आहे. आता मी हे गुळाचं पाणी ओतत आहे, चिंच गुळाचं पाणी. अच्छा, त्याच्यातच मी ते असं कालवून घेणार. आपल्याला पाणी थोडं कमी पडलं तर आपण वरून पाणी टाकू शकतो. आता मी हे सगळं एकत्र करून घेते. आता बघू शकता, आता हे आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आहे, जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. वास किती छान सुटलेला आहे बघा. चिंचे गुळाचं पाणी, आलं लसूण खोबरं कोथिंबीर ओल्या मिरच्याचं वाटण, हळद, घरगुती थोडंसं तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी एक अर्धा चमचा टाकली कसुरी मेथी. माझ्याकडे कुंडीत लावलेली पुदिना होता, त्यातला थोडासा मी पुदिना पण टाकला आहे.
बघू शकता आपलं हे असं वाटण झालेलं आहे. आता आपल्याला ही पानं अशी लाटून घ्यायची आहेत एकसारखं असं, जेणेकरून आपल्याला ते सारण व्यवस्थित लावता येईल. प्लेन असं करून घ्यायचं आपल्याला. हे सगळे अशी देठं सगळी हे करून घ्यायचे. बघू शकता हे अशी आपण पानं लाटून घेतल्यानंतर आपल्याला थर लावायला सोपं जाईल. एक एक पान मी आता हे लाटून घेते. चला आता आपण वडी तयार करून घेऊया. हे असं मी पीठ केले बघा. थोडंसं पाण्याचा हात लावायला हे मी पाणी पण घेतलेलं आहे. आता हे आपण घेतलेलं आहे पान बघा. हे असं लाटण्यानं लाटून घेतल्यामुळे कसं प्लेन झालेलं आहे. आता आपण पीठ लावायला घेऊया. जास्त घट्ट लावायचं नाही, जास्त पातळ पण लावायचं नाही, अगदी मध्यम लावायचं. बघू शकता तुम्ही. आपण तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये टाकले तर तांदळाच्या पिठाने वडी कशी कुरकुरीत लागते. बघू शकता आपण एकसारखं असं हे पानाला पीठ लावलेलं आहे. त्यानंतर आपण दुसरं पान घेऊया, त्याच्यावरती त्याच्या विरुद्ध दिशेला घेऊया. पाणी लावली की थोडंसं असं पीठ सरकते पुढं, त्याच्यामुळे जरा असं पाण्याचा बोट आपण लावून घेऊया. बघू शकता आपण आता 3-4 पानांचा असा लेयर करून घेऊया. त्यानंतर परत आपण इकडे असं पान लावूया. आता आपण इकडं अशी ही पानं गुंडाळून घेऊया, त्याला पण वरून लावूया आपण पीठ. चिंच गुळाचं पाणी टाकल्यामुळं घशामध्ये खाज उठत नाही. मुळात ही पानं खाजरी नाही आहेत, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. हे पण असं आपण दुमडून घेऊया.
बघू शकता. आता हे पानांना लावून दिलं. आता आपण गुंडाळून घेऊया. गुंडाळताना काय करायचं, एकदम घट्ट असं करून घ्यायचं. सैलसर घेतल्यानंतर मग ती वडी फुटते. बघू शकता तुम्ही, हा आपला गुंडाळा रोल झालेला आहे. आता इकडं थोडंसं ओपन राहते, त्याच्यामध्ये आपण असं हे पीठ घालून घेऊया. बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडला असं आपण पीठ भरून घेऊया. हे आता आपला रोल तयार झालेला आहे. आता आपण हे चाळणीमध्ये ठेवूया. ही चाळणीला मी खाली तेल लावलेलं आहे, कारण वड्या अशा पटकन काढता येतात. आता आपण दुसरा रोल तयार करायला घेऊया. आता मी पाणी हे गरम करायला गॅसवरती ठेवते. गॅस चालू करते आता मी. आता मी त्याच्यामध्ये अर्धा लिंबू चिरून टाकते. आपली कढई काळी पडणार नाही म्हणून मी हा लिंबू अर्धा टाकते. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आपण थोडा वेळ. बघू शकता पाण्याला कसे बबल्स सुटत आहेत. हळूहळू पाण्याला आता उकळी सुटते. आता आपण ह्या वड्या शिजायला ठेवूया. बघू शकता आता हे 15 मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि वड्या आपल्या आता शिजू द्यायच्या. एक 15 मिनिटं आपण ठेवूया आता शिजत. चला आता आपण ह्या अळूच्या वड्या शिजल्या काय बघूया. आपण ही सुरी घुसवून बघूया. हे बघा, सुरीला काय लागत नाही आहे. याचा अर्थ आता आपल्या अळूच्या वड्या शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि एक अर्धा तास आपण गार व्हायला ठेवायचं. गार झाल्यानंतर ते आपण अळूच्या वड्या कापायच्या. चला आता आपण ह्या अळूच्या वड्या गार झालेल्या आहेत, आपण आता त्या कापून घेऊया. आता मी सुरुवातीला एकच वळी तो रोल कापून घेणार आहे. एक एक इंचाचा आपण कापायचं. कापताना हा चाकू आपल्याला इथे असा धरायचा आहे, जेणेकरून वडी आपली कापताना फुटणार नाही. बघू शकता किती छान त्याचे रेल्स आलेले बघा.
बघू शकता तुम्ही किती सुंदर त्याचे काप आपण कापलेले आहेत आणि कसे लेयर्स वगैरे आलेले आहेत बघा, खूप छान अशा. आता आपण त्या तळून घ्यायच्या, आता आपल्याला तळायच्या आहेत. मी काय तळणार नाही आहे तेल टाकून, मी आता ते शालू फ्राय करून घेणार आहे. पॅन घेतलेला आहे, गॅस चालू करते आता मी. शालू फ्राय करायचा आहे त्याच्यामुळं मी असा पॅनच घेतलेला आहे तो. एक पळीभर मी आता तेल टाकते. बघू शकता बघ, मी आता याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता मी त्याच्यावरती एक एक अशी वडी ठेवते. आता अशा आपण कुरकुरीत भाजून घ्यायच्या, खायला चवदार चविष्ट लागतात. आता खालची बाजू भाजत आल्यानंतर आपण मग ते उलटायचे आहेत. बघू शकता आपले शालू फ्राय कसे झालेले आहेत. AluchiVadi जास्त तेल नाही काय नाही, खायला पण छान, तेलकट नाही काय नाही. बघू शकता तुम्ही तळू पण शकता. आपली AluVadi बघा तयार झालेली आहे. या खायला कसं झालंय सांगा, कमेंट करा, शेअर करा. बघू शकता तुम्ही. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.